जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस आज पंढरपूर मंगळवेढा शहर तालुक्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा होत असून वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज परिचारक यांच्या वाड्यावर समर्थकांची मोठी गर्दी दिसून आली. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे यांनी व नारायण चिंचोली भैरवनाथ वाडी येथील पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांनी आज वाड्यावर जाऊन प्रशांत परिचारक यांना यांचा अभिष्ट चिंतनपर सत्कार केलाय. तर नारायण चिंचोली येथे संचालक लक्ष्मण धनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत नारायण चिंचोली व पांडुरंग परिवार तनिष्का व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी चंदाताई तिवाडी यांचा भारूड कार्यक्रम, स्तनदा व गरोदर मातांना पूरक जीवनसत्व आहार वाटप, बालगोपाळांसाठी डिजिटल अंगणवाडीचा शुभारंभ, दिव्यांग अनुदान योजनेतून साहित्य वाटप, मागासवर्गीय कुटुंबांना स्नेहाची शाल, ग्रामस्थांना डस्टबिन वाटप, ग्रामस्थांना हेल्थ कार्डचे वाटप, वक्तृत्व, निबंध लेखन, चित्रकला आदी स्पर्धेतील तरुणांना बक्षीस वितरण, शालेय विद्यार्थ्यांना मिठाई व शालेय साहित्य वाटप, पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन आदी विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. नारायण चिंचोली येथे आयोजित या विधायक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकांदे हे होते. तर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील संसारे, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यशवंत कुलकर्णी, तालुका पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आलं. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण धनवडे यांनी केलं. या कार्यक्रमात सरपंच नर्मदा धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण, दत्तात्रय म्हस्के, धर्मराज नलवडे, ज्ञानेश्वर बर्डे, विठ्ठल माने, विष्णू माने, नितीन म्हस्के, पोपट पाटील, विजय कोळेकर, तुकाराम कोले, बळवंत धनवडे, ज्ञानेश्वर म्हस्के, ज्योतिराम वसेकर, मुकुंद घाडगे, बापू कोळेकर, भाऊसाहेब माने, सचिन भडकवाड, अण्णा हजारे, महादेव डुबल, बाळू बनसोडे, डॉक्टर अनिल गाजरे, दत्ता बनसोडे, डॉक्टर महादेव सरडे आदी मान्यवर व ग्रामस्थ तसेच मुख्याध्यापक सुहास हरिदास, शिक्षक वर्ग अशोक कांबळे, सूत्रसंचालन शहाजी देशमुख तसेच ग्रामसेवक संतोष गायकवाड यावेळी उपस्थित होते.
आज नारायण चिंचोली येथे सोलापूर जिल्ह्याचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये महिला सक्षमीकरण यासाठी प्रसिद्ध भारुडकार चंदाताई तिवाडी यांचा मुली वाचवा व बालविवाह, महिला सक्षमीकरण, आरोग्य स्वच्छता या गोष्टीवर जनजागरणाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मुख्य कार्यक्रम जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेळकंदे साहेब, पांडुरंग कारखान्याचे कार्यकारी संचालक कुलकर्णी साहेब आणि पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे मुजावर साहेब यांच्या शुभ हस्ते गोरगरिबांना एकशे पस्तीस कुटुंबांना चादर भेट देण्यात आली. पंचवीस अपंगांना एक हजार रुपयाचा निधी देण्यात आला. आणि दुसरा कार्यक्रम अतिशय सुंदर असा या ठिकाणी गरोदर माता यांचा सन्मान आणि सोहळा, पोषक आहार, बदाम, काजू, ड्रायफ्रूटचा बॉक्स आणि एक साडी चोळी आणि त्यांचा सुंदर असा उपक्रम या ठिकाणी महिलांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट, या शाळेतील विद्यार्थी यांना पाचशे वह्यांचं वाटप, शालेय साहित्याचं वाटप, खाऊ वाटप आणि गेल्या वर्षी प्रशांत मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आभा कार्ड या ठिकाणी त्याची नोंदणी केलेली होती, त्या तीनशे सत्तर लोकांना या ठिकाणी आभा कार्ड वाटप करण्यात आलेलं आहे, वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून दुपारपर्यंत या ठिकाणी भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम करून अख्ख्या गावानंच हा सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे. अशा आमच्या नेत्यांना आम्ही सूर्यनारायणांनी प्रार्थना करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये भरघोस असं प्रचंड मतांनी त्यांना या ठिकाणी यश मिळावं, ते आमदार व्हावेत, मंत्री व्हावेत अशी सर्व नारायण चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं पांडुरंग आणि सूर्यनारायणांनी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.